नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, केदार हा शलाकाला सांगत असतो, मी सर्व मस्त पद्धतीने प्लॅन केला होता आणि त्या म्हाताऱ्यालासुद्धा मी मारलं होतं आणि आता हा फोटोमध्ये माझा शर्ट दिसत आहे. आता जर काय समजलं तर माझा पूर्ण प्लॅन फ्लॉप जायचा. आता काय करायचं हाच त्याला प्रश्न पडलेला असतो. तो शलाकाला सांगत असतो, मी पार्टीमध्येच त्या म्हाताऱ्याला मारणार होतो, आनंदीने त्यावेळेस तिला वाचवलं डान्स करताना. तो म्हातारा जे ज्यूस पिणार होता तेच त्याच्या हातून पडून ते ग्लास फुटून गेलं, तेव्हाच त्याचा जीव गेला असता. आनंदीनं त्याला त्यावेळेस वाचवलं. आणि आत्ता देखील मी असा एक प्लॅन केला होता, तो प्लॅनसुद्धा आता फ्लॉप होईल असं मला वाटत आहे. मी त्या म्हाताऱ्याच्या अंगावरून गाडी घातली आहे आणि आता हे सर्व मनोजच्या अंगावर येईल, कारण तो जसं देवळात गेला होता तसे प्रसाद म्हणून त्यात मी एक गोळी टाकली होती बेशुद्ध होण्याची आणि तो जसे खाल्ला तसा तो बेशुद्ध पडला आणि त्याच्या अंगावरून मी सर्व दारू वगैरे ओतलं आणि त्याला मागच्या सीटावर बसवलं व गाडी घेऊन अशीच पुढे नेलं व नंतरून एका साईडला पार्किंग केलं व त्याला ड्रायव्हरच्या सीटवर बसवलं. लोकांना आता जणू की असं वाटेल की खून हा मनोजनेच केला आहे आणि हा सर्व खून त्याच्यावरच येणार आहे. आता इकडे आपण पाहतो, सार्थक फोनमध्ये बिझी असतो व तो फोन एकसारखा कोणाला तरी करत असतो. त्यांची काकू विचारते, अरे काय झालं, इतकं काय गडबडीत कोणाला फोन करत आहेस आणि काय झालं, काही ऑफिसचा मॅटर आहे का? तर सार्थक सांगू लागतो, ऑफिसचं मी इतकं काळजी कधी घेत नाही, आता आपलं पर्सनल चालू आहे म्हणून मी असं करत आहे आणि जे काही होईल ते मी नंतरून सांगेनच सर्व. तेवढ्यात तिथे शलाका व केदार दोघेही धावत तिथे येतात. आकांक्षा केदारला विचारू लागते, अहो मला सांगा, ह्या फोटोमध्ये जो शर्ट दिसत आहे असा शर्ट तुमच्याकडे आहे ना? तर शलाका चिडते व म्हणू लागते, हे काय विचारत आहेस तू, शर्ट आहे की म्हणजे काय, हा खून ह्यानेच केला आहे असे म्हणायचं आहे का तुला? आणि ते सुद्धा ह्यांच्यावर कसे काय आरोप घालतेस तू, असं शलाका बोलू लागते. आकांक्षा म्हणते, मी असं कुठं बोलले, फक्त विचारले की शर्ट असा आहे का तुमच्याकडे म्हणून. सार्थक म्हणतो, बरं ठीक आहे, मी डायरेक्टली प्रश्न विचारतो, मला सांगा तुमच्याकडे असा शर्ट आहे का? तर केदार म्हणू लागतो, अरे असा शर्ट असला आणि नसला यात काय आहे, याचा काय संबंध आहे, असे कंपनी कितीतरी सेम शर्ट बनवू शकतात. शलाका म्हणू लागते, अहो तुम्हाला म्हणायचं तरी काय आहे, काय खून ह्याने केला आहे असं म्हणायचं आहे तुम्हासनी? आणि शर्ट असला तरी काय, नाही आहे यांच्याकडे असा शर्ट.
आणि तुम्ही संशयच कसे काय घेऊ शकता बरं? शलाका सार्थकला बोलू लागते, सार्थक मला सांग, तू तुझ्या बायकोच्या भावाला वाचवण्यासाठी तू सर्व दोष केदारवर ठरवत आहेस, हे चुकीचं आहे. सार्थक म्हणतो, तसं काहीही नाही आहे, जे काही सत्य आहे तेच मी उघडकीस करत आहे. शलाका चिडते व आनंदीला म्हणू लागते, तुला पाहायचंच आहे ना शर्ट आहे की नाही ते? आमच्याकडे नाही आहे तसा शर्ट, सांगितलेलं तुम्हाला कळत कसे काय नाही आहे? चला तुम्हाला बघायचंच आहे ना? तसे म्हणत ती त्यांच्या रूमकडे नेते व सर्व कपडे दाखवते. हे पहा, दिसतंय का इथे कुठे शर्ट दिसतंय का तुम्हासनी? नाही आहे ना? केदार सार्थकला म्हणू लागतो, जर शर्ट नसेल तर खूप महागात पडणार आहे तुम्हासनी, लक्षात ठेवा. सार्थक म्हणतो, जर शर्ट मिळालाच तर डायरेक्ट तू जेलमध्ये जाणार आहेस, हे लक्षात ठेवा. सार्थकची काकू सार्थकला म्हणू लागते, सार्थक हे काय बोलत आहेस तू? ह्याच्या भावाला वाचवण्यासाठी तू केदारवरती आरोप करत आहेस, हे फार चुकीचं आहे आणि असे वागू नकोस. आनंदी शलाकाला बोलू लागते, हे पहा, आम्हाला असे तुमचं मन दुखवायचं काहीही कारण नाही आहे, जे आहे ते आम्ही फक्त विचारलं असं शर्ट आहे का म्हणून. शलाका म्हणते, मन दुखवायचं म्हणजे काय? तुम्ही असं प्रश्नच कसे विचारू शकता? केदार हा आपला घर जावई आहे म्हणून त्याला तुम्ही काहीही बोलाल का, कसेही वागवाल का? हे फार चुकीचं आहे, असे त्याला बोलू नका. सार्थक म्हणू लागतो, आता जे काही असेल ते. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.